नमस्कार, मी करण खंडारे, सहारा समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून संपूर्ण भारत या दिवसाची वाट पाहत होता. आज रात्री दीड वाजताच्या सुमारास पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादाचे नऊ ठिकाण भारतीय सैन्यांनी आज पस्त करून टाकले. त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक गोपाल तिरमारे जुडलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. भाऊ, आज रात्री दीड वाजताच्या सुमारास भारतीय सैन्यांनी नऊ ठिकाण आतंकवाद्यांचे पस्त करून टाकले, यावर तुमचं काय?
बावीस एप्रिल रोजी भारत पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी आपल्या पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांचा त्या ठिकाणी जीव घेतला. त्याला जोरदार प्रत्युत्तर म्हणून आजची एअर स्ट्राईक या ठिकाणी राबवण्यात आली. ज्या पद्धतीने पाकिस्तान दहशतवाद्यांनी धर्म विचारून आपल्या सव्वीस निष्पाप भारतीयांच्या भारतीय महिलांच्या डोक्यावरचं कुंकू पुसण्याचं पाप ज्या पाकिस्ताननं केलं आणि या काश्मीरमध्ये अस्थिरता पसरवण्याच्या उद्देशानं त्या ठिकाणी भ्याड हल्ला केला, त्याला जोरदार प्रत्युत्तर आपल्या देशातर्फे देण्यात यावं अशी जनभावना एकशे चाळीस करोड भारतीयांकडून व्यक्त केल्या जात होती आणि ती जनभावना आपल्या देशाचे कणखर प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी ओळखून आज सकाळी एक वाजून पाच मिनिटांनं पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी अड्ड्यांवर एअर स्ट्राईक करून त्या ठिकाणी ते दहशतवादी अड्डे अड्डे त्या ठिकाणी ध्वस्त केले आणि तेव्हापासून भारतीय प्रत्येक भारतीय नागरिकांनी त्या ठिकाणी जल्लोष व्यक्त केला. कारण ज्या पद्धतीनं भारतीय महिलांचे कुंकू पुसण्याचं काम त्या ठिकाणी दहशतवाद्यांतर्फे करण्यात आलं होतं, त्याला जोरदार प्रत्युत्तर म्हणून नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी राबवण्यात गेलं राबवण्यात आलेलं होतं आणि त्यामध्ये अनेक पाकिस्तानी त्यांच्या सीमेमध्ये घुसून आपल्या भारतीय सैन्य दलांनी त्या ठिकाणी प्रत्युत्तर देऊन त्या दहशतवाद्यांचा त्या ठिकाणी बळी घेतला, त्यांच्या त्या ठिकाणी त्यांचे पूर्ण अड्डे ध्वस्त केले. त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं नरेंद्रजी मोदी आणि आपले भारतीय सैन्य दलाच्या सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी आपलं चोख काम त्या ठिकाणी बजावलं.
ज्या पद्धतीनं दोन हजार सोळा असो, दोन हजार एकोणीस असो आणि आता घर में घुसेगा नया भारत अशा पद्धतीचं वाक्य संपूर्ण चर्चेत आल्यावर तुम्ही काय बोलता?
ज्या पद्धतीनं दोन हजार चौदाच्या पूर्वी जेव्हा जेव्हा आपल्या भारतावर हल्ले करण्यात आले, निष्पाप भारतीयांचे जीव घेण्यात आले, तेव्हा मात्र आपल्या देशाकडून ज्या पद्धतीनं पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं त्या ठिकाणी उत्तर दिलं जात नव्हतं, परंतु आता हा भारत बदललेला आहे. दोन हजार चौदा नंतरचा भारत आहे आणि या देशाचं, भारताचं नेतृत्व आता कणखर प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्याकडे आलेलं आहे. आणि दोन हजार चौदा नंतर जेव्हा जेव्हाही भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, भारतीयांचे जीव घेण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा तेव्हा पाकिस्तानला त्यांच्या घरामध्ये घुसून स्ट्राईक करून त्या ठिकाणी जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं आणि दहशतवाद्यांचा त्या ठिकाणी जीव घेण्यात आला. आणि आता सुद्धा नरेंद्रजी मोदी यांना यांनी त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की दहशतवाद्यांना घरामध्ये घुसून एक एक दहशतवादी बाहेर काढून संपवण्याचा त्या ठिकाणी मानस मानस नरेंद्रजी मोदी यांनी घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी दहशतवादाला संपवण्याचं काम या ठिकाणी नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केलेलं आहे.
काय वाटते भाऊ तुम्हाला, सव्वीस कुटुंबाला न्याय मिळाला आहे?
आपण सकाळपासून प्रसार माध्यमावर ज्या कुटुंबातले व्यक्ती गमावले गेले त्यांचे नातेवाईकांच्या प्रतिक्रिया ऐकत आहोत. ते सर्व त्या ठिकाणी आपलं समाधान व्यक्त करत आहे, त्यांना न्याय मिळाल्याची भावना ते व्यक्त करत आहे.